नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या संकष्टी चतुर्थी, उद्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी म्हणतात. हा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चा केली जाते. तसेच भक्त हे या दिवशी उपवास देखील करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी सोडतात. तर हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे भक्तांच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणारी संकष्टी चतुर्थी ही महिन्या अश्विन महिन्यामधील वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असेल, ज्याला मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उत्तम आरोग्यासाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत हे प्रत्येक आई ही आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी ही व्रत करत असते. या दिवशी भाविक हे गणपती बाप्पांची आणि चंद्रदेवाची पूजा करतात, उपवास ठेवतात आणि चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतात. अश्विन महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी म्हणतात. हा दिवस हा पूर्णपणे गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि या दिवशी उपवास देखील करायचा, चंद्रोदयाच्या वेळी सोडायचा. मात्र याच दिवशी उत्तर भारतामध्ये विवाहित महिला ह्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि कल्याणासाठी सूर्योदयाकडून चंद्रोदयापर्यंत उपवास करतात. काही अविवाहित महिला देखील इच्छित जीवनसाथी मिळवण्याच्या आशेने हे व्रत करतात. संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा पंचांगानुसार कार्तिक महिन्यामधील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीची सुरुवात ही गुरुवारी नऊ ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. यावेळी संकष्टी चतुर्थी ही शुक्रवार दहा ऑक्टोबर रोजी आहे. यावेळी चंद्रोदय हा रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. या दिवशी सूर्योदय हा सकाळी सहा वाजून एकोण एकोणीस मिनिटांनी होईल, तर सूर्यास्त हा संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी होईल आणि चंद्रोदय हा सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होईल. चंद्रोदय रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी होईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून चाळीस मिनिटांपासून ते साडेपाच असेल आणि विजया मुहूर्त हा दुपारी दोन वाजून चार मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा ही कशी करायची आहे, तर कार्तिक महिन्यामधील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्व तुमची नित्यकामं आहेत ती आवरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांचं स्मरण करून त्या दिवसाची सुरुवात करायची आहे. शक्यतो पूजा करताना लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे, वस्त्र आहेत ते परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पंचामृत किंवा दूध, दही, मध, पाणी हे लागणार आहे. तर सर्वप्रथम पंचामृताने तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांचं पूजन हे सुपारीच्या स्वरूपामध्ये करू शकता. तर सर्वप्रथम पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमो हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमो या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमो म्हणत अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सुपारी किंवा ती मूर्ती आहे ती स्वच्छ पुस स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावायचा असतो, कारण आपण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली पाहिजे. कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा हा लावला पाहिजे. त्यानंतर आपल्याला जिथे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे तिथे थोडे अक्षता ठेवायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी आहे ती स्थापन करायची. त्यानंतर सुपारीला किंवा बाप्पांच्या मूर्तीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि जास्वंदीचं फूल देखील अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही प्रकारची फुलं असतील तरी तुम्ही ती फुलं देखील अर्पण केली तरी देखील चालतील, परंतु गणपती बाप्पांचं आवडतं फूल हे जास्वंदाचं आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्ही जास्वंदाचं फूल त्यांना अर्पण करू शकता. आणि दुर्वा अर्पण करायची आहे. कोणी अकरा दुर्वांची जुडी अर्पण करतं तर कोणी एकवीस करतं, तर ज्याला जमेल तसं त्यांनी अकरा दुर्वांची जुडी अर्पण करा किंवा एकवीस दुर्वांची जुडीही अर्पण करा. त्यानंतर बाप्पांना गुळ खो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा, आरती करून घ्या आणि मग दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास हा कोणी फलाहार करून धरतं तर कोणी निरंकारसुद्धा करतं, त्यामुळे संध्याकाळी आरती करा आणि पूजा आणि विधी केल्यानंतर रात्री हा उपवास सोडायचा आहे.
चंद्र.
चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि मग तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही हे व्रत केलं तर हे व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनामधील सर्व अडथळे आहेत तर ते सर्व अडथळे हे दूर होतील आणि गणपती बाप्पांना बुद्धी आणि समजूतदारपणाचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक बदल होताना दिसून येतात.
आणि बुद्धिमत्ता देखील विकसित होते. जर का तुम्ही या दिवशी अगदी मनोभावे गणपती बाप्पांचं हे व्रत आणि पूजा केली तर गणपती बाप्पांची कृपाही तुमच्यावरती नक्कीच होईल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ते आपल्या भक्तांवरती कोणत्याही प्रकारचं संकट हे येऊन देत नाहीत, कारण भक्तांवर आलेलं संकट ते स्वतः हरण करतात, म्हणूनच त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही मनापासून उपवास केला तर तुमच्या कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य हे येते. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणं हे आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे आणि उपवास हा तुम्हाला चंद्रोदयानंतरच उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता देखील म्हणतात, कारण गणपती बाप्पांना सुखकर्ता का म्हणतात तर गणपती बाप्पा हे त्यांच्या भक्तांना सुख हे भरभरून देत असतात आणि दुःख हे त्यांच्याकडून हिरावून घेत असतात, म्हणूनच त्यांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता देखील म्हटलं आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही श्री गणेशाच्या मंत्रांचा जप करायचा आहे. त्यानंतर संकष्टी चतुर्थीच्या व्रताची कहाणीही ऐकू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करा. संकष्टी व्रत मंत्र हा म्हणा, ओम गण गणपते नमो, ओम गण गणपते नमो किंवा ओम विघ्नराजाय नम, ओम विघ्नराजाय नम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर संकष्ट चतुर्थीचे हे व्रत हे प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी म्हणा किंवा आरोग्यासाठी किंवा त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत हे प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी केलं पाहिजे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर का तुम्ही हे व्रत मनापासून केलं तर गणपती बाप्पांची कृपाही तुमच्यावरती नक्कीच होईल आणि गणपती बाप्पा देखील प्रसन्न होतील. जर का तुम्हाला व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला देखील विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.